नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर दुकानांच्या ई लिलावातून किमान 125 कोटी महसुलाची मुंबई मंडळाला अपेक्षा. 173 दुकानांच्या ई लिलावासाठी आज जाहिरात प्रसिद्ध. मुंबईतील विविध ठिकाणच्या 173 दुकानांच्या ई लिलावासाठी मंगळवारी 27 फेब्रुवारीला म्हणजेच आज वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात प्रसिद्ध केली आहे. 1 मार्चपासून इच्छुकांना संगणकीय पद्धतीने नोंदणी अर्ज कागदपत्रे सादर करता येणार असून 20 मार्चला ई लिलावाचा निकाल जाहीर केला जाणार आहे. mhadaच्या सोर्टीप्रमाणे ई लिलावाचीही संपूर्ण प्रक्रिया संगणकीय करण्यात आली आहे. त्यामुळे इच्छुकांना mhadaत येण्याची गरज भासणार नसून ई लिलाव पारदर्शक पद्धतीने पार पडणार असल्याचा दावा यानिमित्ताने मुंबई मंडळाकडून केला जात आहे. महत्त्वाचे म्हणजे सध्या आर्थिक अडचणीत असलेल्या mhada प्राधिकरणाला या ई लिलावातून किमान 125 कोटी रुपयांचा महसूल मिळण्याची शक्यता आहे. mhadaच्या गृहनिर्माण प्रकल्पात रहिवाशांच्या गरजा लक्षात घेता काही दुकानेही बांधले जातात. या दुकानांची विक्री ई लिलाव पद्धतीने mhadaकडून केली जाते. दुकानांसाठी mhadaकडून निश्चित अशी बोली लावली जाते आणि या बोलीपेक्षा जो कोणी अधिक बोली लावेल त्याला दुकान वितरित केले जाते. अशा प्रकारे आतापर्यंत मुंबईतील शेकडो दुकानांचा ई लिलाव करण्यात आला आहे. परवडणाऱ्या दरात दुकान घेता येत असल्याने या ई लिलावाला चांगला प्रतिसादही मिळतो. मात्र मागील काही वर्षात दुकानांची विक्रीच झालेली नाही. तेव्हा मोठ्या खंडानंतर मुंबई मंडळाने 2023मध्ये दुकानांचा ई लिलाव करण्याचा निर्णय घेतला आणि आता या निर्णयाची अंमलबजावणी केली जात आहे. मुंबईतील 173 दुकानांच्या ई लिलावासाठीच्या अर्ज विक्री स्वीकृतीला 1 मार्च सकाळी 11 पासून सुरुवात होणार आहे. तर अर्ज विक्री स्वीकृतीची मुदत 14 मार्चला संपुष्टात येईल. त्यानंतर पुढील प्रक्रिया पार पाडत 20 मार्चला सकाळी 11 वाजता ई लिलावाचा निकाल जाहीर केला जाईल असेही अधिकाऱ्यांनी सांगितले. तर ही जाहिरात प्रसिद्ध झाली असून याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. सविस्तर माहिती जी आहे, किती दुकानं आहेत, कोणत्या लोकेशनला आहेत, त्यांची संख्या किती आहे आणि त्यांच्या ऑफसेट किमती किती असणार आहेत, अनामत रक्कम किती आहे, तर या सगळ्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही ते चेक करू शकता. तर या लिलावात 25 लाखापासून ते 13 कोटी रुपयापर्यंतची बोली निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे या ई लिलावातून किमान 125 कोटी रुपयांचा महसूल मिळण्याची अपेक्षा मंडळाला आहे.